मित्रांनो नमस्कार. आज अमरापूरचं मैदान आणि ह्या मैदानात कोणकोणती बैल आले ते व्हिडिओ मार्फत पाहूया आणि त्यासोबत त्यांचे प्रमुख पैरे काय काय आहेत ते देखील पाहूया. चला नमस्कार.
नमस्कार.
आज कसं नियोजन काय?
चांगलं नियोजन आहे.
काय कळेल का आपल्याला मैदानातच?
हो.
किती वाजता निघाला आज काय?
4 वाजता.
पाठी निघाला लवकर?
हो.
काल मिटिंगला होता का?
होतो ना.
ओके, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या सगळ्यांचाच लाडका हिंद केसरी रुस्तम हिंद केसरी चा मानकरी bakasur देखील आलाय अमरापूरच्या मैदानात. पाठी 4ला निघाला होता. कनेरखेडचा माणिक पण आलाय amrapur maidanात पळायला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोण कोण आणलं? एकच आणलाय?
आज माणिकच आणलाय.
कसा पायरा काय?
पायरा तोंडोलीचा बाजी.
होय का?
हो.
याला धिंगाणाच घातलाय का मालिक?
परवा एक नंबर केला.
कुठं?
पानवनला.
होय का?
महाबळेश्वरला 3 तास पळून दुसऱ्या दिवशी एक नंबर केला.
म्हणजे काय झालं होतं?
मग साई निंबाळकर सरांचा साई होता.
हा.
सीमेला गाडी थोड्यात मार खाल्ला, एक पोटात दोन पोटात.
अरे बापरे, नाही तर रोज तिथे बी नंबर.
बैल पळाला तिथे बी होता आपल्या फायनलला पण.
आज नियोजन कसं केले? म्हणजे खट्ट आहे,
आज नियोजन केले अमोल नेटकेने नियोजन केले.
खट्ट आहे नियोजनाचं.
हो, त्याची बाजी बी राहिला, एक नंबर केला कोरेगावात.
म्हणजे आलेच सगळी वस्त्रात हळूहळू राजेश दावणीतली सगळी तयारी द्यायला लागली ती.
हो हो हो, सगळे सगळे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो.
तर पहिलंच नाव आपल्या कुणावर आहे काय नियोजन आज?
नमस्कार. रायबा. आज भारत, मोठा भारत.
आपला किरण अप्पांचा.
किरण आपणचा.
अरे वा, कसं काय नियोजन केलं?
आपणचा रात्री फोन आलता.
हा.
बैल घेऊन या.
हा, पळायची आधी गाडी भारतभर आपली?
आलो. नाही पडली, पण त्यांच्या नावावर पळाला आपला मुंबईमध्ये.
हा, त्यामुळे आपलं.
हा, त्यांच्यामुळे कॉन्टॅक्ट होता आपणचा.
हा हा हा, मला वाटतं भारतभर म्हणल्यावर गाडी खरंच चांगली पळेल आहे ना?
म्हणून आलता या म्हणून. हो हो, भारत गाडी पळाला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हा.
तर नमस्कार.
नमस्कार.
साहेब, काय म्हणताय? माणिकरावचं नाव तर चालूच आहे, यात काहीच विषय नाही ना. शिवाय तिकडं माणिकराव आला वाटतं. ओके ओके ओके, कसं काय नियोजन माणिकचं कोणावर आहे?
bakasur.
अरे वा, bakasur आणि माणिकराव पळणार आहे ती. नियोजन एक नंबर केले. त्या दिवशी गोट त्याच्यावर पण चांगली पाहिजे आहे ना गाडी?
चांगली पळाली.
चालतंय, bakasur आणि माणिकराव पळणार. शुभेच्छा तुम्हाला. वायकरांचा सिकंदर देखील आलाय मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
अरे मोठ्या मैदानात मोठा वस्ता दिसला नाही आज.
नाही आणला जरा.
का हो?
त्याशी पळा ना दोन फेर.
केवळ नंतर का?
हम्म.
हा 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 हा, त्या दिवशी मला वाटतं फायनल होत होतं तर होता चांगला आहे ना?
केवळच पळाय बैल, त्यानंतर नाही अजून काढला.
काय सिकंदर आज नियोजन कसं आहे आपले?
आज वाघेरीचा बाद.
हा, म्हणजे ती गाडी तुमची पळती तीच गाडी आहे की नाही? लय दिवसात परत झोपल्या का तीच गाडी?
झोपडी म्हटलं जरा हा नावा बैल.
किती दिवसात काढल्या तरी अंदाजे?
ती गाडी ना, ती गाडी आता उसपण्यापासून.
हो, मला वाटतं लय जागा घातलाय ना गाडीने तवा. त्याच गाडीने फेमस झाली ना गाडी दोन्ही पण.
हो हो हो,
वस्त्र आहे ना घरची गाडी कधी भेटेल पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे पळायला बघा तरी पळली ना हो घरची गाडी.
भेटेल जरा आता एखादं रान बघून जरा. पळी की त्याशी कुठं पळली ती गाडी? पाऱ्याला.
किती नंबर गेला तिथं?
नाही, सिमीला मार्काला गट काढला.
म्हणजे गट तर काढला घरच्या गाडीने आपल्या. अरे कुठं शेट बीट आज
शिरपीट नाहीच कोण आलं.
तुम्ही जाणले फक्त आज नियोजन.
आम्ही चालू आज.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
गाडीकरांचा बाजी देखील आलाय मैदानात. दादा नमस्कार. कसं नियोजन आजचं बाजीचं?
घरचीच गाडी.
कुठली कुठली?
बादल.
अरे वा, घरची गाडीच पळणार आहे. कुठली? किती मैदान झाले पडल्या घरची गाडी आपली का पहिल्यांदा जायचं?
कोरेगावला पाहिजे.
किती नंबर गेला? पळत्या घरची गाडी चांगली. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. कुठली कुठली बैल आणली आज?
मान भारत केसरी राजा आणि आजगर शेठ.
हा, कसं कसं नियोजन?
आजगर शेठ बर जवळकरांचा रायबा पडणार आहे आणि राजाला नाशिकचा बैल आहे.
हा, हे दोन्ही बैल वेगवेगळे एका नियोजनात असतील का?
हो, एका.
कुठल्या कुठल्या मैदानात राहिली ती काय?
राजा पांगरकीमध्ये राहिलाय.
हा
का परवा दिवशी इथलं कनेक्टेड मध्ये गट काढलाय 10व्या गटात.
हा हा हा,
आजगरनं जायगाव मध्ये गट काढलाय.
म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाहिलं गाडी.
हो, परत ना परत आता मध्ये कुठं पळली गाडी आजगरची आता 2 दिवस हिंगणगाव मध्ये गट काढलाय.
चालते चालते, म्हणजे बऱ्याच ठिकाणी राहिलंय.
हो, बऱ्याच ठिकाणी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
जवळकरांचं कुठलं येऊ?
रायबा.
रायबा हरणे दिसत नाही हो.
हरण्या कराडमध्ये इनामदारांच्या पाशी.
होय, इथं आलाय का बैल? पण कधी दिसत नाही मैदानात पण.
हा, कराडमध्ये बैल असतो. बैल जरा ते बैल जरा आजार असले काढत नाहीत.
होय का? कसं आजचं नियोजन काय?
नियोजन आज राजापूरचा पायरा आहे.
हा, कुठलं राजापूरचं?
राजा नाव आहे त्याचं.
तोच ना तो पुढे बांधलाय तो, ते मान भारत केसरी तोच का?
हा, पुढं बांधलाय तो, पुढं बांधलाय. हो हो हो, तो.
चांगलं नियोजन केले आज.
नियोजन झाले चांगलं.
कोरेगावला काय झालं?
कोरेगावला तो बैल पळाला नाही, आपला बैल पळाला.
होय का?
पहिल्याच आता काय तिसरंच मैदान आहे.
हा हा, आपल्या इथलं गोड्यात स्पीड लावते का गोड्यागतच?
गोठ्यात नांदल्यापासून, गोठ्यात नांदल्यापासून. लावते बैल स्पीड चांगली. हा, धन्यवाद, thank you.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
कोण कोण आणले आज?
तेजन सरकार.
ते सरकार नवीन करते काही?
नाही, आदत आहे ती, जास्त बाहेर नव्हतो काढत ते.
हा, तरी म्हटलं आता दिसतंय. त्या दिवशी गोट्याचं काय झालं? मैदानात होता ना मच्छिंद्र गाडीला पळला की चांगली गाडी?
हो. गाडी पळाली चांगली, पण जरा थोडा गोळ झाला.
हा, नाही असं काही विषय नाही. ते सरकार पहिलं कसं आहे त्याच पहिरं
हा, त्याच्यावर लक्कन आहे आणि त्याच्यावर शिव आहे.
कुठला लग्न?
नाशिकचा, संभाजीनगरचा.
होय का? संभाजीनगरचं लग्न का आलाय का?
आलाय की.
कुठे? चालतो. आबांचा बावऱ्या देखील आलाय मैदान. दादा नमस्कार.
नमस्ते.
कसं आज नियोजन काय बावऱ्याचं?
आज कॉकटेल बरोबर नाही.
अरे वा, छान. तुमच्या इथलंच केला वडकी करा.
हां. वडके.
काल मिटिंगला होता?
मी नव्हतो, आबा गेले होते का?
आबांच्या मुद्दे क्लिअर होते बरं का काल, आहे ना?
हां.
हाय ते जेवढा प्रवास होता ते मांडला सगळा आबांनी.
मानलं.
आबा येणार आहेत आज?
आबा नाहीच.
आज तुम्हीच करणार आहे सगळं?
होय होय.
ओके, शुभेच्छा.
नमस्कार.
काय काय आणले आज?
सुंदर.
रामचा सुंदर. कोणाबर काय नियोजन आज?
आज अमरापूरच्या हरण्यावर.
अरे वा, कसं काय?
नाही, बैल पळतोय, त्या दिवशी पण राहिला बैल तो फायनलला.
हा, तुम्ही राव सुंदर काढायला जाऊ गुलाला तशी नियोजनच का?
त्याला बैल. होय होय, नियोजन असतं माझ.
पल्ली पक्ष कुठे दिसणं झाले तुम्हाला?
नाही काढलेला त्या दिवशी पक्षा थोड्यात काल सीमेला मार.
आणि ती नवीन वासरू घेतलेलं
ती पण नाही लवकर काढली.
तुमचा बाजा काय म्हणते महत्वाचं म्हणजे?
बाजा काल कोरेगावात काढला गट.
हा, वास की राव, पण गट काढायला लागला की हळूहळू, म्हणजे पहिला यायला लागला टप्प्यात.
सीमेला मार खाल्ला. गट काढतोय. नाही काढतोय गट, गट काढतोय जाते तिथे गटात नाही काहीच.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नाशिक रिंगीतला फेमस बैल ते म्हणजे लखन. शेठ नमस्कार. मालक नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, किती वाजता निघाला काय? तीन बायला मुद्दा द्या आम्हाला.
आम्हाला काय, आम्ही इकडेच आहे 21 तारखेला.
लखनात लखन काय पण म्हणा, चर्चेत ठेवलं का हो तुम्हाला इकडे या भागात?
हो,
या भाग काय माहित नव्हता ना तुम्हाला पण?
माहित होतं, पण आता बैल घेऊन नव्हतं आलता असं माहित होतं आम्हाला. आलतो याच्या अगोदर एकदा.
काय सांगाल ह्या भागाबद्दल, काय सांगाल जरा मला ते सांगा आधी.
चांगला भाग आहे, मस्त सगळे सहकार्य करतात.
त्या दिवशी mathur वर पण एक नंबर गाडी पडली आहे ना?
हो.
खरंच चांगली पडली आहे ना mathur. त्या दिवशी फायनल झाला असतं तर खरंच बघायसारखी गाडी पडली असती.
हो, पळाली.
तुम्हाला वाटलं होती ना गाडी पळेल?
हा, वाटले ते म्हणूनच पहिरा केला त्यांना.
mathur तो पब्लिक कडनं लागला होता. चालतं, शुभेच्छा तुम्हाला. आज कोण आहे पायरा?
आज उगलेवाडी करायचं ते.
हा, दादांचं तेज आहे ना.
हो.
ओके, शुभेच्छा.
धन्यवाद.
सांबा घेऊन आलायस?
हो.
कुठे गेलाय बैल?
बैल फाटे दाखवा गेलाय.
होय, कसं काय नियोजन आज कोणाबर आहे पायरा काय?
नियोजन हे काय यांचा संभाजी नगरचा.
कुठला आहे? हे की. कुठला आहे?
नाव काय हो बैलाचं?
संभाजीनगर संभा का ह्यो?
हा, रामा रामा.
रामा. अरे संभाजीनगर नगरवरून बरीच पहिले लागली का हो आपल्या भागात?
हो, बरीच.
तुम्ही कसं काय नियोजन केलं याच्यावर?
नाही, ते पहिलं नियोजन झालं होतं, केवळ नियोजन आम्ही केलं होतं.
हा, यांची बैल बी चांगली पळतात का हो त्या भागातली?
तीच गाडी पळणार. हो, चांगलं.
आज नामवंत नाव करायला लागली.
नामवंत नाव.
शुभेच्छा तुम्हाला शेठ. नमस्कार. मल्हार का?
नमस्कार. हो, मल्हार.
सचिन दादा दाखवलेलं तोच का?
हो, तेच तेच.
अरे सचिन दादा आपलं मित्र राव चांगले.
हा.
काय म्हणतात, कसं काय नियोजन आहे पायऱ्याचं?
नियोजन जेव्हा बरं आहे.
कुठलं हो?
विट्याचा.
ते सौरभ का?
12 12. हा.
सौरभ जीवा का? चांगली गाडी पळेल बरं का, बैल चांगला पळतो त्यांचा पण.
हो. कळतंय, हो.
सौरभ नाही झाले अजून?
नाही, येतात, आलता फोन.
हा, चालते, ओके.
येतं म्हणलं रस्त्यात आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो, धन्यवाद.